हो, माझं लक्ष करण तिकडेच आहे. हा बघ, करण आहे ना लक्षवाला. ढोल टाकले, हा ढोल टाकले सांग.
पाऊस बघा किती आला. डोल कुठे टाकू आता? भेंडी भेंडी वादळ सुटलाय बघ.
छत्री छत्री उडाली छत्री.
ती छत्री पण तिथेच राहिले सूरजाची.
हा आमचा केशव दादा
आर्मी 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 ट्रेनिंग मित्रांनो. पाऊस लागतोय इकडे वरती, तो भोगदा दिसतोय तुम्हाला, तिथे जातोय वरती केशवदा.
कामाची चढू दे.
आई शपथ, हवा बघा सुटले. छत्री छाताड उडताय, छाताड उडायला. अरे आलं पण झालं रे. अरे
ठीक आहे ठीक आहे.
पावसाने गोंधळ केला, काय करायचं सांगा. आता आलोय तर शोधावंच लागेल. पाऊस थांबायची वाट बघूया. तोसर शोधतोय आम्ही. नमस्कार मित्रांनो, मी अक्षय एलवे तुमचं पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या kokankar Akshay या युट्यूब चॅनलवरती. तर मित्रांनो, खाली कोलसरला आलो आहोत आणि पाऊस बघितला किती जोरात पाऊस पडतोय, वारा वादळ सुटलाय. इकडे समुद्राच्या साईडला आलोय वळे आणि मुले काढण्यासाठी. इकडे मागे बघा, मागे बघा, वरती चढलाय, उतरायला येत नाही. त्यांचं कसं चाललंय बघा.
काय कोयती फक्त हातात उभा घेऊन राहिला.
तर मित्रांनो, खाली इकडे खाजनाच्या साईडला आलोय. हे खाजन आहे.
मला पण नाही काय, मला पण ते खायला जमत.
इकडे आतेशा, इकडे मोटूजा आहे. आतमध्ये सूरजदा गेलाय. खाजनाची जागा बघू शकता, एकदम अडगलीची आहे. तर इथेच आपल्याला वळे आणि मुले भेटणार आहेत. खेकडे पण भेटतील, भेटले तर बघूया. मोटू तर ट्रेनिंग कुठे घेतलीस रे? पायतान निघालं. हा पायतान निघाल.
मोटूदाच्या पायाला लागलं तरी चालेल, पण छत्री गेली नाही पाहिजे.
<laughs> पाणी वाढत चाललंय असं मला वाटतंय.
मारतात, एक बोलताय ओट आहे, एक बोलताय भरती आहे.
इथे ज्ञानी माणूस कोण आहे रे भरती आणि ओढ समजायला.
आता सगळं ज्ञानीच जाते. चल ए, तुला झाडं साफ करून आणले. चल कुठे चल. ए बाबा घे.
हे हे मुलं आहे मित्रांनो, इकडे बघू शकता.
हा
घे आतिश, पकड जरा, हातात घे,
हातात पकड. हा मुळा मुलं घ्या, मुलं खातील तुमची पोरं.
दा, दाखव जरा. हा मुलं घ्या, मुळं खातील तुमची मुलं.
आता सुरुवात झालेली आहे.
अशा जागी भेटतात मित्रांनो.
प्रॉपर माणूस दाखव ना शोधणारा.
प्रॉपर माणूस काय बाहेर मोठूचा शोध ना.
हे शंख मिळाले, शंख. जीवन पाय शंख.
शंख जिवंत आहे अंदर है उसके कुछ तो.
अरे हे माझा सनई,
सनई नाही ते शंका आहे.
तो तुझी सनई वाजून आतमध्ये कोण आहे तो.
म्हणजे यांना कसं समजते इथं हाय आणि तिथं नाही.
ते लागते.
अरे हे काय काढलंस तर सांग आधी.
ठीक आहे, हे शिंपले आहेत,
हे घे, थांब थांब, हे घे. ते चावल देत नाही ना, काय विशेष.
चावत नाही घे हातात.
उचल हाताने, दोघांना पण उचल. हा, ठेव बाजूला.
शिंपलं पुढं भवानी.
शिंपळं आणि मुलं हे पण शिंपळच आहे.
हा दुसरं अरे सूरजला दाखव ना पहिले बाबा, काढणाऱ्या माणसाला दाखव. हे मोटू मोटू बॅग आण.
त्या आयला छत्री पकडावी.
अरे शिंपल्यानं ही पिशवी घे आणि ती वल्याने ठेव.
अरे तुझं ओलं आणि शिंपलं मला काय तुला समजलं ते बोला.
असू दे, एकच टाकून दे एकच.
ते मोठं आहेत ना ते वळलं टोकेरी, टोकेरी आहेत ते वळ
हे नको नको एकत्र नको टाकू मग.
हा बा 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 बा.
आणि या शिंपल्या.
अरे हा हा बघ, अजगर आहे, अजगर आहे, अजगर आहे.
हा हा अजगर हे खराब आहे तो,
खराब आहे तो. हे घे, हे घे.
अरे सूरज तू काय बोलत, काय कसं करायचं? आपली पिशवी कुठे आहे?
हा खराब आहे.
आता हे पाण्यात टाकणार आता.
इकडे या साईडला पाणी आहे मित्रांनो, पाणी खूपच भरले. पाणी कमी झालं पाहिजे तर आपल्याला पटापट भेटतील, कारण का सुक्या जागी आहे ना मित्रांनो, वळं आणि मुलं पटापट भेटतात.
सूरज काय समजा पाण्यात आहे ना, काय रे मला वाटतं उघडतं पाण्यात, पाण्यात उघडतंय
आणि बारीक धार होतं.
काजवा.
हे बघा सुक्या जागी शोधतो आम्ही. एक फंटर तिकडे आहे.
त्याला फक्त तीन भेटले
<laughs> नको रे असं बोलू नको. <laughs>
पिशवीत. आणि वळ थांब, ओलं पण दाखवते.
आणि वळं ह्या पिशवीत. <laughs>
वळ ह्या पिशवीत आता परत टाकतोय.
आणि पोरं
पोरं शाळेत गेलेत.
परवडते.
आतमध्ये जागा कशी आहे मित्रांनो बघा, एकदम भारी वाटतंय. ही खाजनातली जागा. या साईडला भेटतात वळे मुळे वगैरे. तर पावसाने मेहरबानी केली आपल्यावरती, तर सर पटापट गोळा करून घेऊया. इकडे मागे बघता हा सूरज दाय, मोटू दाय आणि आतिश आहे. दोघं जण गेले राऊंड अपला, ते कुठे गेले तुम्हाला नंतर सांगतो. <laughs> आहे का रे मोटू दा?
हा
दे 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 याच्याकडे दे.
बघा,
द्या द्या, धन्यवाद साहेब एक काढल्याबद्दल.
<laughs>
एकदा भेटायचं सारखा मोठा ब्लॉक मध्ये घेतोय तो.
अरे हो, पण थोडे थोडे भेटतील ना, तसेच पटापट भेटतील. किती भेटले बघू दे.
एक पन्नास एक मिळाले आहेत मित्रांनो.
<laughs> अजून भरपूर पाहिजेत. सहा जण. आई शपथ, परत पाऊस आला. पावसाने मेहरबानी केली होती. बघा खाली दिसतोय पाऊस पडायला लागलाय. आता छत्रीची गरज पडणार आहे. छत्र्या तिकड्यात. <laughs> मी बाबा छत्री घेतो. छत्र्या पण दोन तीनच आहेत. थांब, भेटला का तुला? सफलता, सफलता प्राप्त झाली तुला. पावसाने वाट लावला रे. पाऊस नसताना आता पाणी परत वाढेल. सुक्या जागी कसं पटापट भेटत होते.
हम्म पाऊस नाही पाहिजे, पाऊस नाही पाहिजे.
मेन म्हणजे पाऊस नाही पाहिजे. केशव आणि बाबा कुठे गेला?
इकडे मगाशी पाणी नव्हतं, आता जास्तच भरत चाललंय.
हे बघ, ये भेटलाय आत्ता तरी भेटले तरी मार पिशवीतला नाही खाल्ला.
हो लेका, हो हो भेटलं भेटलं. शिकलाय, भिजलास तरी चालेल, पण वळलं आणि मुळलं घरी घेऊन जायचं कोल.
खातील तुमची मुलं.
हा खातील तुमची मुलं.
अगोदर पाडलाय लवकर लगेच कसा. मग ये लवकर,
बरं झालं पाऊस तरी गेला.
पाऊस गेला ये.
दोन का तीन भेटले ना? हा वय ना,
हा एक अजगर भेटला अजून. हा
दोन भेटले.
हे पिशवी आली, हे घे.
अरे तू पिशवी आण ना इकडे, हे बघ इकडे दोन आहेत ते घे.
दे कुठं आहे?
हे बघ हे बघ हे बघ इथं हे बघ.
अरे या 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 धावत जातील नाही तर. नाही धावत त्या.
<laughs> धावत गेले तर परत भेटणार नाही. राऊंडअप वाले दोन फंटर आलेत मित्रांनो, एक आहे बावादा आणि एक आहे इकडे केशवदा. आता हे दोघं पण मुळे शोधणार आहेत, निवळले पण.
नाही तर फवारणी स्टार्ट करणार होतो
हा खाजनातले दोन्ही वाघ आलेले आहेत. चल केशवदा, वाघ बोललास ना तर पटापट शोध चल. हाताने वाटत नकानीच काढणार आहेस तू, कोयतीची गरज नाही तुला.
अरे उसको उठाओ ना,
पकड पकड, मी पकडतो घेतो.
दाखव ना जरा.
ये देख ना, अरे उसको उठाओ ना, इसको उठाओ ना, बड़ा है ये सबसे
शंख काय आहे बघ.
ती पिशवी तुझ्याकडे आहे.
बड़ा.
काय उठा उठाव करतात सांग त्याला, कालपासून आंघोळ नाही केला नाही.
तिकडे त्या साईडला जायचं, पाण्याच्या त्या साईडला. इथं खूप खोल आहे,
हा
त्यामुळे आम्ही त्या साईडने जाणार आहोत.
चप्पल त्या टाक ना पिशवी.
अरे जागा म्हणजे तुला सुक्या जागीच भेटतील ते,
त्या जागेवर
मग
पाण्याची
पाण्यात पण भेटतात.
त्या आईला कोयतीचा उपयोग करत नाही तुझ्या.
ए दे दे रे दे.
अरे मोठं कोयती तरी दे, दे इकडं.
ती माझी छत्री घेतलीस ना?
जरा छत्री पकड एक कुठली तरी.
मला काय ह्या आमटाला बोल झालेला.
टाक. होय,
लाट उपटाय गेला तर डेपोला.
आणि आहे का फुल?
पाणी फुल म्हणजे हे बघ.
वावले त्याला धर. अरे हाय पिशवीत हाय बाबा छत्र्या तुझ्या.
ठीक आहे,
सांगत नाही ना छत्री एखादी गाडी घाल.
तूही छत्री पिशवीत आहे.
कुठली?
अरे बाबा छत्र्यांची काळजी घेतली मी, घाबरू नका.
अरे छत्र्या पण आहात, चप्पल पण आहात.
हा
तो माणूस वावला तरी चालेल पण पिशवी तर छत्र्या
आई शपथ गेला.
हा गेला.
हे हाच आहे का बाहेर पडायचा रस्ता? एकदाच बाहेर पडलो रे पडलो. ते पायतान पण राहिलं माझे.
रस्ता बघा मित्रांनो, ह्या अडचणीमधून काय वलनी मुलं शोधतायत. इकडे बाहेरच्या साईडला आलो मित्रांनो, इथून आतमधून. ही आतमधली जागा बघा किती अडगलीची आहे.
आतनं बाहेर आणले आणि आता आतमध्येच नेता म्हणजे
इथे पुलावरती होतो आपण.
तिकडे गेला
हे तिकडे वाट बघतात.
काय
ए केशवदा, या साईडला जायचं आहे रे.
आतनं बाहेर आणले आणि आता
अरे आपण आतून बाहेर आलो, आता बाहेरून परत आत नाही जायचं, आता बाहेर जायचं. हे लेखानो सावकाश जा, हे नाही तर वाहवत जाल. इथे भेटतील आपल्याला.
एक लाईन क्या पट्टा केशव कशी माझी तुझ्याकडे आहे ना?
हो
तर नंतर राहू दे, फोटो नंतर काढ फोटो.
बघू दे.
अरे काल जर कोयते असते ना आई
हम्म, ही अशी वरती असते ना.
आज काय एवढं वाटत नाही काम.
सांग, बोल बोल.
बोललो.
आता असं कोणते माणूस लगेच समजतं लगेच
तिकडे त्या साईडला पाणी किती आहे बघा.
दिसतात असेल तो.
उडव दे. किती झाले बघू दे. भरपूर झाले.
मला बघू दे जरा कशी दिसते वरती.
दे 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 दे.
खाली पण असतात असं लक्की ठेवून काढायला लागतात.
हं?
चांगल्या मो चांगल्या मोठ्या मोठ्या बेट्या धुवायला लागतील त्या.
चिखलामध्ये आहे. मग
असं नाही, कधी कधी वर पण येतो मस्त.
पिशवी आण.
यांचा गेम लय वेळ आहे रे.
अरे होले का?
हे एक बरं आहे यांचं, मी येऊन परत जाऊ शकत ना, म्हणजे गरवणं आपलं आहे ना, लागलं नाही ना, तेच बरं आहे.
पिशवी.
मी सकाळी पहिले तेच आधी विचारलं.
ही जागा सॉलिड आहे, पाण्याची जागा आहे.
हम्म.
ए, अक्षय, ती मागची बाहेर भालू आहे ती काय बघतोय
हा
ठीक आहे,
बघ.
काय बोलतोय?
ठीक आहे, ठीक आहे.
मी इमन आणाय जाता
<laughs> मोठे मोठे आहेत, मस्त आहेत. पिशवी उघड जरा. तुला पिशवी उघडायला पण त्रास होतो का काय?
अरे बघ, ताणलाय मी.
निघा रे हे बघ.
Sorry bro sorry.
ताणला बघ, कुठं कुठं नाही.
जमा कर ना.
अरे ब्रेक बोलला निघाला भाई, वरती सुटलाय बघ.
पाऊस आला मित्रांनो. इकडे या साईडला भेटले आपल्याला, भरपूर भेटले या साईडला. तर इकडे बाहेर आलो आपण, तिकडे त्या साईडला बघूया. सूरजदा आणि बाबादा घुसला आतमध्ये. तिकडे साईडला त्या साईडला शोधून झाले, आता आतमध्ये जाऊया. इकडे बघूया किती भेटलेत. सूरजदा, केशवदा, बाबादा वगैरे गेलेत.
पिशवी घेतली, पिशवीमध्ये होत्या त्या तिथं ओतून ठेवल्यात बाहेर. आतमध्ये इथं चिखल किती आहे बघा. ती भेटल्यात तीन तीन सहा सात आहेत, सात भेटल्यात.
एक तीन तीन दोन सहा आणि एक सात.
हे भावादा एवढा वरडत होतास.
म्हाळ्या पहिल्या म्हाळ्या म्हाळ्या बरोबर आपल्याला लागणार.
तर बऱ्यापैकी भेटलेत मित्रांनो, वले पण आणि मुले पण. तर आता निघतोय घरी. दोन बाईक आणल्या होत्या, इकडे मागवू शकता.
अरे दोन्ही पहिले माझ्या सांगत.
केशवदाची आहे ही एक बाईक आहे. तर टोटल आम्ही सहा जण आलो होतो. तर व्हिडिओ कशी वाटली खाली कमेंट करून नक्की सांगा. लाईक शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. तर मित्रांनो ग्राफ दाखवतो, सबस्क्राईब नक्की करा. व्हिडिओ बघता तुम्ही पण सबस्क्राईब करत नाही. आणि हा व्हिडिओ शेअर पण करा तुमच्या मित्रांना आणि कमेंट करा नक्की सांगा, म्हणजे कमेंट करून नक्की सांगा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला.